शेतकऱ्यासमोर आव्हानं तर अनेक असतात, पण त्यातली एक सगळ्यात मोठी अडचण म्हणजे पेरणीपासून कापणीपर्यंत डोळ्यात तेल घालून पीक वाढवायचं आणि एका रात्रीत जंगली जनावरांनी येऊन सगळं उद्ध्वस्त करून टाकायचं. ही खरंच प्रत्येक शेतकऱ्याच्या काळजाला घरं पाडणारी गोष्ट आहे.
मग यावर उपाय तरी काय? शेतकरी आपल्या कष्टाचं, आपल्या मेहनतीचं संरक्षण करणार तरी कसं? चला, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधूया.
बरं, हा संघर्ष नेमका किती मोठा आहे हे आधी आपण समजून घेऊया.
अहो, विचार करा, महिनोन महिने घाम गाळून कष्टांनी पीक उभा करायचं आणि एका रात्रीत जंगली जनावरांनी येऊन सगळं नाहीसं करायचं. याने फक्त पैशाचंच नुकसान नाही होत, तर शेतकऱ्याचं मनोधैर्यसुद्धा खचतं. आणि म्हणूनच ही समस्या सोडवणं खूप गरजेचं आहे. पण आता ह्याच गंभीर समस्येवर मात करण्यासाठी सरकार एक ठोस उपाय घेऊन आलं आहे. या योजनेचं नाव आहे शेतीला तार कुंपण योजना 2025. आता ही योजना नक्की काय आहे? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांना त्यांच्या शेताच्या भोवती तार कुंपण लावण्यासाठी आर्थिक मदत देणार आहे. कशासाठी? तर वन्य प्राण्यांपासून पिकांचं रक्षण व्हावं म्हणून.
बरं, मग आता सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया. या योजनेत शेतकऱ्यांना नेमकी आर्थिक मदत कशी मिळणार आहे?
इथे एक गोष्ट बघा, जी लगेच लक्षात येते. सरकारचं लक्ष हे लहान शेतकऱ्यांवर जास्त आहे. कसं? तर बघा, ज्यांच्याकडे 1 ते 2 हेक्टर जमीन आहे त्यांना थेट 90% अनुदान मिळतंय आणि जशी जमीन वाढत जाते तशी अनुदानाची टक्केवारी थोडी कमी होते. यावरून सरकारचा हेतू अगदी स्पष्ट दिसतोय.
म्हणजे यातला मोठा खर्च जरी सरकार उचलत असला तरी उरलेली काही रक्कम शेतकऱ्याला स्वतःच्या खिशातून भरावी लागणार आहे. म्हणजे ही एक प्रकारची सह-पेमेंट पद्धत आहे.
पण मग प्रश्न येतो की या योजनेचा लाभ नेमकं कोणाला मिळू शकतो? तर त्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत, चला ते समजून घेऊया.
यातल्या बऱ्याचशा अटी एकदम सरळ आहेत, जसं की महाराष्ट्राचे रहिवासी असावेत, जमिनीचे मालक असावेत. पण दोन अटींकडे विशेष लक्ष द्यायला हवं. एक म्हणजे शेत वन्य प्राण्यांच्या येण्या-जाण्याच्या नेहमीच्या मार्गात नसावं आणि दुसरं म्हणजे याआधी पिकाचं नुकसान झाल्याचा पुरावा द्यावा लागेल. यामुळे काय होतं तर खऱ्या गरजू शेतकऱ्यांपर्यंतच मदत पोचते हे निश्चित होतं.
चला, आता हे बघूया की या योजनेमुळे शेतकऱ्याला प्रत्यक्ष फायदा तरी काय होणार आहे.
ह्याचे फायदे तर भरपूर आहेत, पण त्यातले दोन फायदे सगळ्यात मोठे आहेत. पहिला, जो साहजिकच आहे, तो म्हणजे वन्य प्राण्यांपासून पिकांचं संरक्षण. यामुळे उत्पादनात थेट वाढ होते. आणि दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे ही फक्त एकदाच करायची गुंतवणूक आहे. म्हणजे रात्री अपरात्री शेतात जाऊन जागरण करणं, ती रोजची चिंता, हे सगळं कायमचं संपतं. आणि हो, एक अनपेक्षित फायदा म्हणजे चोरीच्या घटनांनाही आळा बसतो.
आणि हे सगळं का? तर या योजनेचं उद्दिष्ट खूप मोठं आहे. ते फक्त एका शेतकऱ्याच्या पिकाचं रक्षण करण्यापुरतं मर्यादित नाहीये, तर प्रत्येक शेतकरी आनंदी आणि समृद्ध व्हावा आणि त्यातून आपल्या देशातल्या नागरिकांना पुरेसं अन्नधान्य मिळावं, हे त्यामागचं एक मोठं ध्येय आहे.
तर मग शेताला घातलेलं एक साधंसं तारकुंपण हे फक्त पिकांचं संरक्षण नाहीये, तर ते शेतकऱ्याचा आणि पर्यायाने देशाच्या समृद्धीच्या दिशेनं टाकलेलं एक महत्त्वाचं पाऊल ठरू शकतं, नाही का? यावर नक्कीच विचार करायला हवा.